स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते भारतीय सैन्यातील जवानांचा सन्मान करण्यात आला.
स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आणि हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत देशाच्या सीमांचे रक्षण करणाऱ्या भारतीय सैन्यातील जवानांचा सन्मान सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सुभेदार मेजर कृष्णा सपकोटा, CHM Vikramjit Singh आणि सुभेदार गोरखनाथ यांचा महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी सांगितले की भारतीय सैनिक आपल्या प्राणाची पर्वा न करता देशाच्या सुरक्षेसाठी अविरत कार्य करतात. त्यांचा त्याग, शौर्य आणि सेवाभावाबद्दल आपल्याला सदैव कृतज्ञ राहिले पाहिजे. हा सत्कार हा आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने कृतज्ञतेचा छोटासा प्रयत्न आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, नियंत्रण अधिकारी तपन डंके, उपअभियंता अविनाश वाघमारे, कनिष्ठ अभियंता अभिजित बिराजदार आणि चेतन प्रचंडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी जवानांना देशसेवेसाठी शुभेच्छा दिल्या व हर घर तिरंगा मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद देण्याचे आवाहन केले.